Hello, very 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 good morning. आज लोणावळ्याला आलो आहे आणि कालपासून या वॉटर पार्कमध्ये धमाल मस्ती करतो आहे. आपल्या मराठी किंवा हिंदी गीतांमध्ये, गाण्यांमध्ये अनेकदा गावांची नावं गुंफली जातात, जसं लोणावळा खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा किंवा दिल्ली गई मैं आग्रा गई. अजून एक कोणतं आहे? ए क्या बोलती तू आती क्या खंडाला, त्यात खंडाळा या गावाचा उल्लेख आहे. तसा तुम्हाला माहीत असलेल्या आणि गाण्यांमध्ये त्या गावाचं नाव गुंफलेलं असं असलेलं असं एखादं गाणं जे तुम्हाला माहिती आहे ते मला या कमेंट बॉक्समध्ये सांगा. ए क्या बोलती तू.